आज दिनांक 9 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शिर्डी येथे खासदार सदाशिव लोखंडे व शिवसेना पदाधिकारी यांनी साईबाबांच्या चरणी लीन होत मुख्यमंत्री साहेबांना निरोगी व दीर्घ आयुष्य लाभो, तसेच येणाऱ्या काळात पुन्हा एकदा या राज्याचे नेतृत्व करण्यासाठी सदिच्छा व्यक्त केली. यावेळी साईबाबा मंदिरात पादुकांची विधिवत पूजा करून आरती करण्यात आली. यावेळी शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, संपर्क प्रमुख बाळासाहेब पवार, जिल्हा संघटक विठ्ठल घोरपडे, भाजपचे ज्येष्ठ नेते नितीन कापसे, प्रशांत लोखंडे, युवा सेना जिल्हा प्रमुख शुभम वाघ, संगमनेर तालुका प्रमुख राजेंद्र सोनवणे, दादासाहेब कोकणे, प्रदीप वाघ, शरद भनगे, सुनील गायकवाड, उमेश पवार, विनोद सूर्यवंशी, संतोष डहाळे, किशोर वाडिले, राहुल भंडारी, विठ्ठलराव शेळके, हरिभाऊ सोनवणे, महिला आघाडी मीनाक्षी वाघचौरे, सविता वाडिले, राजश्री ववाळ, आरती गाडे, विजया धोंड हे उपस्थित होते. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole.
राज्याचे मुख्यमंत्री आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांचा वाढदिवस आहे आणि त्यांना शुभचिंतन करण्यासाठी शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये साईबाबा ज्या देशामध्ये बाबांनी सेवेकरी म्हणून लोकांनी सेवा करावा हा आदेश, श्रद्धा आणि सबुरीचा सल्ला दिला, त्यानुसार राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्रामध्ये गरीब, दलित, दीनदुबळे यांची सेवा करतात आणि त्या सेवेला त्यांचा शक्ती मिळो आणि त्यांना श्रद्धा आणि सबुरीचा सल्ला जो आहे त्यांचा अंगीकार आहे तो असाच राहावं आणि त्यांच्या हातातून महाराष्ट्राची सेवा करू ही आम्ही साईचरणी सर्व कार्यकर्त्यांच्या रूपाने साईबाबाकडे विलीन होऊन मागणी केली. आम्हाला 2014ला 17 दिवसामध्ये खासदार करण्याची मान्यता ह्या मतदारसंघामध्ये सर्वसाधारण जनतेने घेतली आणि आम्ही त्यावेळेस शब्द दिला होता की आज 54 वर्षानंतर लोकांच्या शेतामध्ये पाणी मेन कॅनलच्या रूपाने पाझर तलाव भरले, परंतु आणखी 1.5 वर्षामध्ये त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये चाऱ्याच्या रूपाने शेतात पाणी येणार आणि हे काम करण्याचं भाग्य मला शिर्डीच्या साईबाबांनी आणि त्यावेळेस युतीचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी मला लाभलं आणि त्याचा पाठपुरावा गेल्या 9.5 वर्षामध्ये केला आणि त्याला जे आलं श्रेय आणि की जो प्रकल्प 8 कोटीचा होता तो आज 5177 कोटीवर गेला. मी एवढंच म्हणेन की तुम्ही जर जलनायक असेल, कोणता नायक असेल तर त्याची जिम्मेदारी देखील त्यांनी घेतली पाहिजे. सर्वांनी काम केलं, मला वादांतीतमध्ये जायचं नाही, पण अडकलेलं काम आहे, रखडलेलं काम आहे, 50 वर्ष रखडलेल्या कामाला गती देण्याचं काम हे जनतेने मला संधी दिल्यामुळे मी करू शकलो आणि ते करू शकल्यामुळेच आज शेतकऱ्यांच्या आनंदामध्ये मी खासदारमध्ये त्या सहभागी आहे. त्यामध्ये राजकारणामध्ये मला जायचं नाही, त्यामुळे सर्व जनतेने मला मतदान केलेलं आहे त्यांचा आनंदामध्ये. आणि ह्या ठिकाणी शेतकऱ्यांना जे 182 गावाला न्याय मिळाला परंतु या ठिकाणी जे 2005चा काळा कायदा झाला, जो घाटमाथ्याचं पाणी आल्याशिवाय तो पुसणार नाही आणि पुसायचं असेल तर 115 TMC पाणी, समुद्राला जाणारं पाणी अडवलं तरच ह्या मतदारसंघामध्ये आणि ह्या जिल्ह्यामध्ये पाण्याचा प्रश्न सुटेल. मी अनेक वर्षे आमदार म्हणून काम करत होतो, परंतु माझ्या राजकीय जीवनामध्ये मी 2014ला ज्यावेळेस खासदार झालो त्यावेळेस बाबांचा खासदार आहे. दिल्लीत असो या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये अधिकारी असो, मंत्री असो, बाबांचा खासदार आहे. मला काही खासदार मंत्री बोलतात की बाबा आले तालुक्यामध्ये, म्हणजे ही उपमा सर्वांना मिळू शकत नाही. ही बाबांच्या रूपाने मला दिली आणि मला अनुभव आहे. मी 15 वर्षापूर्वी आमदार होतो तो मी अधिकाऱ्याला सांगतो मला भेटायचंय, ते बोलले थांबा टाइम देतो. पण 2014ला खासदार झाल्यानंतर बाबांचा खासदार आहे म्हणून पहिलं प्राधान्य मला घेतलं आणि काम करून मला गाडीपर्यंत सोडण्याची ताकद जी आहे ती बाबांच्यामुळे मिळाली आणि त्याचं फळ 182 गावाला न्याय देण्याची भूमिका आहे. आणि म्हणून मला असं वाटतंय आम्ही 182 गावाला पाणी दिलं, पण घाटमाथ्याचं 115 TMC पाणी आणलं तर खरंच हा आपल्या भागाचा शेतकरी सुखी होईल. आणि त्या सुखी करण्याच्या संदर्भात मी कोणत्याही पक्ष गट तट न बघता सर्वांना मदत, जो शेतकरी असेल कोणत्याही पक्षाचा असेल तो शेतकरी म्हणून टिकला पाहिजे, त्याचं कुटुंब टिकलं पाहिजे आणि त्याचं गाव टिकलं तर तालुका टिकेल, राज्य टिकेल आणि देश टिकेल. म्हणून शेतकऱ्याला पाणी आणण्याची भूमिका माझी राहील. आणि त्यासाठी पुन्हा एकदा बाबांच्या आशीर्वादाने आपण ते काम, लोक पैशासाठी ब्लॅकमेलिंग करतात, आम्ही 182 गावासाठी बाबांचा उपयोग करू आणि बाबांच्या सहकार्यामुळे, बाबांच्या आशीर्वादामुळेच 182 गावाला पाणी मिळेल.